पंडित जवाहरलाल नेहरू माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी आज आपणाला काही समानार्थी शब्द सांगणार आहेत. महादेव, सांगा बेटा.
रजनी या शब्दाचे समानार्थी शब्द रजनी, निशा, रात्र, यामिनी.
शाब्बास.
मुंगा या शब्दाचे समानार्थी शब्द ब्रह्म, मिलिंद.
कावळा या शब्दाचे समानार्थी शब्द काक, वायस, यक्ष.
शाब्बास.
वारा या शब्दाचे समानार्थी शब्द समीर, सरोज, सविता, अनिल. सोने हा समानार्थीचे शब्द सोने, कानक,
कानन, कनक,
कानक, कनक, कांचन, हे हेम.
हेम.
पोपट या शब्दाचा समानार्थी शब्द राघू,
वरधर वर. कीर.
राघू, कीर, शुक, रावा.
कमळ या शब्दाचे समानार्थी शब्द राजीव, पंकज, पावा.
वरधर वर.
राजीव, पंकज, पावा, पावक, अंबुज, द्वीप, पद्म, कुमुदिनी, पुष्कर.
पावक, पद्म,
वरधर.
अरण्य या शब्दाचा समानार्थी शब्द विपिन, विपिन, रान, वन, जंगल.
समानार्थी शब्द
घर या शब्दाचे समानार्थी शब्द सदन, गृह, भवन, आलय, निकेतन, निवास.
वीज या शब्दाचे समानार्थी शब्द सौदामिनी, भुंग, चंपला, दामिनी, चंचला.
हरिण या शब्दाचे समानार्थी शब्द सारंग, मरुत, मृग, कुरंग.
शाब्बास.
इकडे.